एकदा एक पत्नी विचार करते की नवऱ्याच्या जीवनात आपले किती स्थान आहे हे समजले पाहिजे. म्हणून ती एके दिवशी नवरा ऑफिसमधून घरी यायच्या वेळेस टेबलावर एक चिठ्ठी लिहून ठेवते. मी कंटाळली आहे या संसाराला, त्यामुळे कायमचे हे घर सोडून जाते आणि स्वतः कपाटामागे लपून उभी राहते. हे पाहण्यासाठी की नवऱ्याची प्रतिक्रिया कशी येते, त्यावर तिला तिचे स्वतःचे स्थान कळणार असते. नवरा येतो. समोरच टेबलवर ठेवलेल्या चिठ्ठीवर लक्ष जाते. तो ती चिठ्ठी वाचतो. घरात इकडे तिकडे पाहतो. नंतर त्या चिठ्ठीवर खालच्या बाजूला 2-3 ओळी लिहितो आणि मस्त गाणं म्हणत शिट्टी वाजवत तो एक फोन करतो. नवरा फोनवर, हाय, आज मी मुक्त झालो, बायको सोडून गेलीये, आता आपण केव्हाही भेटू शकतो, तू लगेच ये, असे म्हणून नवरा घराबाहेर पडतो. कपाटामागून पत्नी बाहेर येते. डोळ्यात पाणी जमा झालेले, दुःख अनावर झालेले. तेवढ्यात तिचे लक्ष टेबलवरच्या त्या चिठ्ठीकडे जाते. त्यावर नवऱ्याने मगाशी काहीतरी लिहिलेले असते, ते ती वाचते. कपाटामागून तुझे पाय दिसत होते बावळट. खाली दुकानातून ब्रेड आणि तुला आवडणारी खारी नानकटाई आणायला जातोय. 10 मिनिटात येईल, तोवर चहा करून ठेव. आणि अजून एक गंमत, 3 दिवस झाले आपला फोन डेड आहे, तुझ्या लक्षात नव्हते का? असो. चिठ्ठी हातात गच्च धरून कितीतरी वेळ ती पत्नी त्या चिठ्ठीची पप्पी घेत राहते, तर दुसरीकडे डोळ्यातून आनंदाश्रू ओघळत असतात. एकदा एखाद्याला आपले मानले तर त्याची कधीच परीक्षा घेऊ नये. तुम्ही आम्ही कोण परीक्षा घेणारे? तो जो काळ नावाचा महागुरु बसलाय ना, तो सर्वांची परीक्षा घेतो. म्हणून कधी जोडीदाराच्या कोणत्याच गोष्टीवर कधीच संशय घेऊ नका. काही खटकले असेल तर थेट समोरासमोर बसून बोला, निरसन करून घ्या, पण संशयाला स्थान देऊ नका.